मी संतोष देशमुखचा आत्मा बोलतोय. ही एक कल्पना आहे की संतोषचा आत्मा आज काय म्हणत असेल, स्वर्गामध्ये त्याला कोण कोण भेटले.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मी संतोष देशमुखचा आत्मा बोलतोय. मी सगळं काही पाहतोय रे बाबांनो, मला सगळं काही दिसतंय. एक महिन्यापासून अख्खा महाराष्ट्र रडतोय माझ्यासाठी. अरे तुमचं माझं काय नातं लेखा हो. मी एक ग्रामीण भागातला मस्सा जोगचा सरपंच आणि तुम्ही राव लेखा माझ्यावर एवढं प्रेम करताय. अरे काय केलं रे मी, मी काही बी केलं नाही मित्रांनो. मला मा बर मला सांगा पंकजाताई, तुम्ही म्हणताय की मी तुमचा बूथ प्रमुख, मी भाजपाचाच कार्यकर्ता, बर मी बी तुमचाच. मग मला सांगा ताई, तुम्ही बोलत का नाही? ताई तुम्ही बोला ना. मग तुम्ही बोलला तर माझ्या आत्म्याला लई शांती मिळेल ताई. बर धनुभाऊ बद्दल बी मला काही राग नाही. बर धनुभाऊ मला सांगा, माझं बी मन म्हणतंय, माझा बी आत्मा म्हणतंय की तुम्ही कसं म्हणताल बरं की मला मारा म्हणून. नाही नाही, माझं मन म्हणत नाही धनुभाऊ. पण धनुभाऊ तुम्हाला खरं खरं सांगू, माझ्या आत्म्याची शपथ आहे तुम्हाला, काय बी करा राव. एक संतोष देशमुख मेला, अख्खा महाराष्ट्र नाही सगळं जग जागा झाला. आपलं परळीचं, बीडचं, बीड जिल्ह्याचं नाव लई बदनाम होतंय बघा, अख्ख्या देशामध्ये बदनाम व्हायला. काय सांगाव, महिन्यापासून मी विचार करत होतो तुम्हाला बोलावं बोलावं बोलावं, पण काय करावं मला बी समजत नाही काय करावं. काल बघा मुख्यमंत्री भेटले म्हणे माझ्या लेकाला, माझ्या मुलीला.
माझ्या पत्नीला भेटले, माझ्या भावाला भेटले आणि सांगितलं म्हणे काही काळजी करू नका, मी कोणाला सोडणार नाही. मग मला सांगा मुख्यमंत्री साहेब, मला वाटत नाही मला कस कवा न्याय मिळणार आहे, मला तुम्ही सांगा न्याय कधी मिळणार आहे. अहो अजून एक मारेकरी सापडला नाही तुम्हाला. मला मला मारणारा मला सांगा, मला घेरलं होतं या लोकांनी, मला घेरलं होतं. म्या म्हणलो तो अरे बाबानो तुम्हाला काय घ्यायचं त्या लवादा करून, त्या कंप आवाडा करून घ्या, त्या पवनचक्कीवाले काय घ्यायचं की मला काय बी संबंध नाही, मला काय, मला सोडा र, मला मारू नका र. पण मला लय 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 कचट म्या म्हणलो मला सोडा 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 सोडा, मला कोणी सोडायला तयार नाही. जन जन मारला लोक, काय सांगा तुम्हाला फडणवीस साहेब, लय मायच्या लय लय मला तर काय बघा, मला समोर बघा, मला दिसलं तर माझं मरण बघा, माझं मरण मला समोर दिसलं तर, पण मी काय बी करू शकलो नाही, मला घेरलो या सगळ्या गुंडांनी. आणि आता काय चाललंय बघा, माझ्या नावानं हे जातीतेच राजकारण सुरू झालं. माझ्या नावानं जनतेनं आता नुसत्या बोंबा ठोकते, मन संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळेल. अरे बाबानो, माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का? तुम्ही लोकांनी हे जातीतेचं राजकारण बंद केलं पाहिजे, हे जातीतेचा वाद मिटवला पाहिजे. अरे लेका हो, म्या मेलोय, माझं लेकरं उघड्यावर पडले, माझ्या लेकराचं संसाराचं कसं व्हायचं, माझ्या माझ्या लेकरांनी शिकायचं स्वप्न धरलं होतं म्हणून लातूरला मोठ्या शाळेत मी घातलं. मला वाटायचं माझं लेकरू, माझं माय, माझी मुलगी डॉक्टर व्हावी, माझं पोरग इंजिनियर व्हावं, मोठं व्हावं, आपल्या संतोष देशमुख परिवाराचं नाव मोठं व्हावं म्हणून मी तडपडतोय तडपडतोय तडपडतोय. लीडर लोक येतात, नुसते गोड गोड गप्पा मारते, जातेत निघून जाते, त्याचं राजकारण करते. आता काय सांगायचं, आ बाबा वा बाबा, बीड मध्ये लोकच लोक, लातूरच्या रेणापूरमध्ये लोकच लोक, पुण्यामध्ये लोकच लोक. आबा बाबा, आता तर म्हणे अजून मोठ्या मोठ्या शहरात माझं फोटो, माझं फोटो बघून मला काय आनंद होतोय का? अहो म्या नाही आता हे सगळं बघायला, पण तुम्हाला सांगू, माझा आत्मा सगळं बघू लागलाय. मी शरीर रूपान जरी तिथं नसतो ना, पण मी अजून बी मस्साजोगच्या एरियामध्येच तुमच्या मागं फिरतोय. गुंडांनो लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या संसाराची राख रांगोळी केली, तुम्ही माझं घरदार उठवलं, तुम्ही माझ्या लेकरा बाळाला वनवास आणलाय. पण माझं सगळ्या राजकारण्यांना हात जोडून विनंती बाबांनो, राजकारण करू नका, जातीवाद करू नका. आणि बघा धनुभाऊ, कसं हो मला सांगा, तुम्ही पालकमंत्री, तुमचं कार्यकर्ते सगळे हे वाल्मिक कराड, तुमचे अजून कोण सगळे कार्यकर्ते. आता मला सांगा, त्या पोरांशी माझं काय बी भांडण नव्हतं, माझं काय बी नव्हतं. म्या फक्त फोन आला त्या वॉचमनचा म्हणून म्या सोडवायला गेलो. आणि सोडवायला गेलो म्हणलं जाऊ दे, त्याला कशाला मारता, म्हणून ह्याच्यावर एवढा झाला, मला मारून टाकलं राव या लोकांनी चक्क. माझ्या काय माझा आत्मा रडलेला आहे. म्या माझ्या आत्म्याला शांती कधी मिळेल माहिती का? जेव्हा हे जे भ्रष्टाचारी बाहेरचं तोंड काढली, हे जे भ्रष्टाचारी आहेत ना, हे जे ज्यांनी लोकांच्या जमिनी हडप केल्या, ज्यांनी लोकांना गुंडगिरी केली, अहो किती खून, किती मर्डर, काय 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 काय, एवढं बीड जिल्हा बदनाम का हो? माझा संताचा जिल्हा, माझा आपल्या माणसाचा स्वातंत्र्य सैनिकाचा जिल्हा, अध्यात्माचा जिल्हा, असं कसं दृष्ट लागली माझ्या बीडाला हो? माझं हात जोडून कळकळीची विनंती गृहमंत्र्याला, हात जोडून कळकळीची विनंती मुख्यमंत्र्याला. मुख्यमंत्री साहेब, नुसतं म्हणू नका हो की म्हण मोक्का लावणार, मोक्का लावणार, मोक्का लावणार, कवा लावणार मोका हो? आणि जोपर्यंत तुम्ही मोका लावत नाही तोपर्यंत माझा आत्मा असा भटकटच राहणार आहे. माझ्या आत्म्याला शांती नाही मिळणार. या लोकांना फासावर बघितल्याशिवाय मी बघणार. मला समज दिसतंय, मला वरून सगळं दिसायला लागले. मी बघू लागलो काय काय चाललंय राजकारण, कोण कुठं कुठं रात्री फोन लावलाले, कोण कसं कसं मॅनेज करू लागले, इकडं काय चाललंय. आता तुम्हाला खरं सांगू, मला मला एवढं फोटो जिवंतपणे कधी कोणी लावलं नाही हो. पण मी याच्यानंतर बघा माझं फोटोच फोटो काय बघा, वरून स्वर्गामध्ये सुद्धा मला सगळं परवा, आता काय सांगा, परवा मला वर काय लय लय लोक भेटले. मला विलासराव देशमुख भेटले, आर आर पाटील भेटले. आर म्हणले काय रे, म्हणले आम्ही कसली नीतिमत्ता पाळली होती, म्हणले आम्ही एका क्षणात राजीनामा दिला म्हणले. हा, निलंगेकर साहेब भेटले तिथं वर, मला रामराव आदिक भेटले मला तिथं वर, अंतुले साहेब भेटले. आणि सगळे लोक म्हणाले, म्हणे आमच्या काळात कसली राज राजकारण होतं राव संतोष, तुझ्या काळात हे आता असं कसं राजकारण काय, म्हणे आम्ही नीतिमत्ता पाळून लेका हो एका मिनिटात राजीनामा दिला म्हणले. आर आर पाटील तर म्हणले मी तर काहीच बोललो नव्हतो म्हणले, फक्त एवढं म्हणलो म्हणले की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती है. झालं म्हणले, मला लगेच मी राजीनामा दिलो म्हणले. शिवराज पाटील साहेब बघा म्हणले, शिवराज पाटील साहेब सुद्धा कने त्यांचं बी नाव काढलं बघा वर सगळ्या लोकांनी. म्हणले बघा नुसतं कपडं बदललं म्हणून पाटील साहेबाला राजीनामा द्यायला लावला. रामराव अधिक आले, रामराव अधिक म्हणले अरे बघा माझ्या हातानं काय झालं म्हणले, थोडक्यामध्ये काहीतरी आपल्या माणसाच्या हातात चुका होत राहतात, झाली छेड काय मला ट्रोल केलं, दिलं म्हणले राजीनामा. आता काय सांगावं, सगळे सगळे लोक बघा राजीनामा राजीनामाच करून राहिलेत म्हणले. आणि आता काय म्हणले, एकदा कोणी खुर्चीवर बसलं की निघायचं नावच घेत नाही. आमच्या काळात नीतिमत्ता होती म्हणले. विलासराव तर लई सांगू लागले म्हणले संतोष आर बघा म्हणले मी दोन वेळा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला म्हणले संतोष. आणि <clears throat> कारण बघा म्हणले दोन्ही कारण अगदी म्हणले काय तर फक्त ते हल्ला झाला तर घेऊन गेलो म्हणले रितेशला बघायला, तिथं बी म्हणले मला ट्रोल केलं म्हणले मी देऊन टाकलो म्हणले राजीनामा. आमच्या काळात म्हणले संतोष नीतिमत्ता होती. आताच्या ह्या तुमच्या युगामध्ये ना हे नीतिमत्ता बीतिमत्ता सगळी बिडाच्या येशीला टांगली का काय की, परळीच्या येशीला टांगली का काय की. ह्या नीतिमत्तेला आता नीतिमत्ता फक्त कागदावर लिहायचा विषय झालाय म्हणजे. नीतिमत्ता बित्ता काही नाही, आता फक्त म्हणजे सत्ता चालू म्हणले. होय होय, मला लई काल हसू हसू सांगू राहिले विलासराव गोपीनाथराव म्हणले अरे काय म्हणले संतोष, अरे मी या बिडाच्या लोकांना किती मोठं करायचा प्रयत्न करू लागतो, अरे गुंडगिरीचा नायनाट मी करणार म्हणले असता माणूस मी, मी कसल्या कसल्या गुंडांचा म्हणले इन्काउंटर केलं, त्यांना संपून टाकलं, आणि आज माझ्या जिल्ह्यात गुंड म्हणले, माझ्या जिल्ह्यात गुंड, माझ्या घरावर ठप्पा ठेवला म्हणले, मुंडे परिवाराचं नाव बदनाम करू राहिलेत म्हणले. अहो काय वाटत असेल म्हणले ते आमच्या सगळ्या मुंडे परिवाराच्या सगळ्या मला सांगा परिवाराला, अहो मनातून सगळे रडायलेत म्हणले, पण काय करावं म्हणले संतोष, हे जे घडले ना ते तुला मारायला नको होतं म्हणले. आता मला काल गोपीनाथराव तर एवढं सांगू लागले म्हणले काय सांगावं म्हणले, कसलं राजकारण होतं म्हणले आमचं पहिलं, कसली नीतिमत्ता होती म्हणले, आम्ही कसले दोस्तान्यात का विकासाचे कामं करायचे म्हणले. आणि तुला म्हणले संतोष अरे तू तर भाजपचा कार्यकर्ता म्हणले, आणि तुला काय सांगावं म्हणले, आणि तू तर पंकजाचं काम बी केलास की रे म्हणले, तू तर बूथ प्रमुख होतास की म्हणले, तुला कसं काय मारलं. म्या गोपीनाथरावला तेच म्हणलं, म्हणलं गोपीनाथराव अहो मलाच कळलं गेले म्हणलं मला का मारलं. अरे म्हणले हे बघ संतोष म्हणले जगात न्याय हाय म्हणले, तू काय काळजी करू नको. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता जर मनावर घेतलं तर तिथं मोका लावतील, तिथं नाही ते सगळ्यांचे पाळमुळं खंदून करतील आणि गुंडगिरीचा नायनाट करतील असं मला काल आश्वासन दिलं बघा गोपीनाथरावनी स्वर्गामध्ये. काय सांगा, बाळासाहेब ठाकरे बी होते राव तिथं, बाळासाहेबाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं म्हणले संतोष असं गाड्यांना नको होतं. पण काय बी म्हणा राव, तुम्हाला खरं सांगू संतोष देशमुखचा मस्साजोगचा सरपंच नुसत्या पृथ्वीवर नाही राव, स्वर्गात बी लई माझं कौतुक करू राहिले सगळे. हा, नुसत्या पृथ्वीवर, नुसत्या अमेरिकेत, लंडन मध्ये नाही तर मला वर स्वर्गामध्ये होतं. काय सांगावं, यमराज चित्रगुप्त बी भेटले होते. अरे म्हणले काय संतोष तुझं नाव आहे, म्हणले वा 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 वा. पण म्या म्हणलं अरे बाबा नो, तुमचं हुलाले म्हणलं राजकारण, पण माझं परिवार उघड्यावर पडलाय म्हणलं, माझ्या लेकराचं शिक्षण, माझ्या लेकीच्या डोळ्यातलं पाणी बघा रे बाबा नो म्हणलं. आता तरी तुम्हाला जागा होऊ द्या, राजकारण बंद करा, जातीवाद बंद करा, एकमेकावर आरोप करून स्वतः अरे माझ्या चितेवर रोट्या बांधायचं बंद करा रे बाबानो. तुम्हाला संतोष देशमुख पाया पडतोय तुमच्या, तुम्हाला एवढं सांगते बाबानो, माझ्या मरण्याचं राजकारण करू नका रे. तुम्हाला हात जोडून विनंती रे बाबानो, मी मेलोय ना पण मला लक्षात ठेवा, पुन्हा दुसऱ्या संतोषला कुणाला मारू नका, पुन्हा दुसऱ्या संतोषची हत्या करू नका. कारण कसं बाबानो, चांगल्या माणसाला जगू द्या रे. अरे हे बघा लक्षात ठेवा, कोरोना आला, भूकंप झाला, तुम्ही करोडो रुपये कमविलेत ना, दीड दीड हजार करोड, दोन दोन हजार करोड, अरे माती जाणले तरी एका मिनिटात त्याची माती होती रे. अरे मला सांगा, तुम्हाला कोरोना धरलं आणि पटकन फ्यूज गेलं तर काय करणार? अरे भूकंप झाला, सगळ्या बिल्डिंग भळकन खाली आल्या की अरे बघितलं किल्लारीचं भूकंप त्र्याण्णवचा. आ मग मला सांगा लेका हो, अरे काय न्यायचे सोबत? नाव कमवायची, कीर्ती कमवायची, बीडाचा विकास करायचा, चांगले कामं करायचे सोडून तुम्ही कुठं मग खंडण्या वसूल कर, कुणाच्या जमिनी हडप कर, कुणाचे प्लॉट विकत, कोणाचे कुणाचे प्लॉट हडप कर. अरे काय लावले? पीक विम्यात बी खवलात म्हण, काय योजनेत बी खवलात म्हण, तुम्ही शेतकऱ्याला बी सोडलं गेला म्हण, तुम्ही व्यापाऱ्याला बी सोडलं गेला म्हण. अरे आमच्या पार माया बहिणीच्या इज्जतीपर्यंत सगळा बोबाटा झाला र बाबा, पूर्ण अख्ख्या देशामध्ये नाव बदनाम झालं बीडचं. आणि कोणी केलं आणि कवा बिघडलं? म्या गोपीनाथरावला काल म्हणलं, म्हणलं गोपीनाथराव तुमच्या काळात असं होतं का म्हणलं राजकारण? बोल तुमच्या काळात कार्यकर्त्याला कसला सन्मान होता म्हणले. अजून मी तुमचे जुने लोक सांगित म्हणले की गोपीनाथराव कसे होते, अजून मी सांगितलं म्हणले गोपीनाथराव मुंडेचा स्वभाव कसा होता आणि कसलं राजकारण चांगलं होतं म्हणले. बीडाचं नाव मोठं होत होतं, बीडाला मोठे मोठे उद्योग येत होते, व्यापारी. आता बीडात काही नाही म्हणले. लहान लहान लेकराच्या हातामध्ये बंदुका, पिस्तुल्या कोणी दिल्या आणि कशाच चाललंय सगळं नुसतं जेव्हा तेव्हा. हा मग मला सांगा, एका वर्षात एवढे खून, कुठं एकशे नऊ लोक मरतेत म्हणे, दर तीन दिवसाला एक माणूस, एका माणसाचं प्रेत सापडतंय. हेच का आपलं बीडाचा विकास? मला सांगा, हजारो कोटी रुपयाचा विकासाचा कागदावर सगळा बट्ट्या बोळ, सगळ्याच्या जमिनी हडप, सगळं हेच कसं र बाबा.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.